पाठीवरती हात ठेवणारा हवाय आणि आजच्या काळामध्ये ती गरज आहे आणि ही गरज विठ्ठलरावांनी ओळखली आणि खऱ्या अर्थानं अप्पांच्या सुवर्ण महोत्सवी लग्न महोत्सव वर्षानिमित्त या ठिकाणी सन्मान होतोय आवटे यांचा. घ्या ताई, आणि आपण सर्वांनीच या ठिकाणी द्यायचं आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. खऱ्या अर्थानं हा एक आगळा वेगळा उपक्रम, एक सृजनशील पिढी घडवण्याचं महत्वाचं काम या ठिकाणी याच मातीत घडलं गेलं आणि तो क्षण या ठिकाणी आपण अनुभवताय. धन्यवाद. तुझ्या पाठीशी असेच आशीर्वाद यांचे असतील आणि तू शिक्षणामध्ये अशी गरुड भरारी घे. आजचा दिवस तुझ्यासाठी आनंदाची शिलेदार ठरणारा हा दिवस आहे आणि तुलाही प्रेरणा देणारा दिवस आहे. तुझ्या आयुष्याचं सोनं होणार आहे हे नक्की आहे. ओके, धन्यवाद. मी सर्वांना विनंती करतो आपण स्थानापन्न व्हा.